आता बातम्या पाहूया विस्ताराने. महाराष्ट्राची चेरापुंजी म्हणून ओळख असलेल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आंबोली मुख्य धबधब्यावर विकेंड असल्यानं वर्षा पर्यटनासाठी पर्यटकांची मोठी गर्दी झाली आहे. पाऊस, ऊन आणि धुकं असा निसर्गाचा अद्भुत नजारा हा अनुभवण्यासाठी पर्यटकांची मोठी गर्दी सध्या आंबोली धबधब्यावरती झालेली आहे. ही दृश्य आपण पाहतोय. मोठ्या संख्येनं पर्यटक या धबधब्यावरती आलेले आहेत. त्यात रविवार आहे, सुट्टीचा दिवस आहे, त्यामुळं निसर्गाचा आनंद घेण्यासाठी हे सर्व पर्यटक मोठ्या संख्येनं या ठिकाणी आलेत.
महाराष्ट्राची चेरापुंजी अशी ओळख असलेल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कोकणातील महत्त्वाचा धबधबा म्हणजे आंबोली धबधबा. सध्या इथे पाऊस पडतोय आणि त्याचा जो धबधब्याचा आनंद आहे तो घेताना मोठ्या प्रमाणात पर्यटक आहेत ते दिसत आहेत. एकंदर पाहिलं तर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून तसेच कर्नाटक आणि गोवा राज्यातूनही मोठ्या प्रमाणात जे पर्यटक आहेत ते इथे येताना दिसत आहेत. सध्या बघितलं तर पर्यटनाचा हंगाम सध्या सुरू झालेला आहे आणि वर्षा पर्यटनासाठी अनेक जे पर्यटक आहेत त्यांनी मात्र हे आंबोली परिसर आहे तो पूर्णतः फुललेला दिसतोय. आज रविवार असल्याने, सुट्टी असल्याने मोठ्या प्रमाणात पर्यटकांची गर्दी आहे. इथे जरी पोलीस बंदोबस्त असला तरी वाहनांची मोठ्या प्रमाणात कसरत पाहायला मिळते. मोठ्या प्रमाणात ट्रॅफिकचा प्रश्नही इथे उद्भवलेला दिसतोय, त्यामुळे पोलिसांची कसरत आहे. इथे जर आंबोलीच्या मुख्य धबधब्याकडे यायचं असेल तर जे त्यांना शुल्क आकारूनच नंतर या धबधब्याच्या ठिकाणी पर्यटक येतात. मात्र एकंदर आज जो रविवारचा परिसर आहे त्यामुळे रविवारची सुट्टीचा आनंद लुटण्यासाठी मोठ्या प्रमाणात पर्यटकांची गर्दी आहे ती आंबोली परिसरात पाहायला मिळते. सुरेश कौलगेकर, जय महाराष्ट्र, आंबोली, सिंधुदुर्ग.